बीड जिल्ह्यातील गेवराई येथील माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांच्या आत्महत्येच्या प्रकरणानं सध्या सर्वांचं लक्ष वेधलं आहे. या प्रकरणात रोज नवनवीन धक्कादायक खुलासे समोर येत असून यामुळे संपूर्ण परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. या प्रकरणात नर्तकी पूजा गायकवाडला पोलिसांनी अटक केली असून तिच्या विरोधात तपासाला आता गती मिळाली आहे. आता या प्रकरणात एक नवा पुरावा समोर आलाय, जो पूजा गायकवाडच्या अडचणी वाढवणारा ठरू शकतो. नेमकी ही संपूर्ण घटना जाणून घेण्यापूर्वी लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. उपसरपंच गोविंद बर्गे यांच्या आत्महत्येनंतर त्यांच्या कुटुंबियांनी नर्तकी असलेली पूजा गायकवाडवर अनेक गंभीर आरोप केलेले होते. त्यांनी दावा केला होता की गोविंद बर्गे यांनी पूजासाठी लाखोंच्या किमतीचे दागिने खरेदी केले होते, तसेच तिला 2 लाख रुपये किमतीचे महागडे मोबाईल देखील दिले आणि विशेष म्हणजे बार्शीजवळ वैराग येथे 1.5 गुंठ्यांचा एक प्लॉटही तिच्या नावावर करून दिलेला होता. या सर्व आरोपांना आता एका महत्त्वपूर्ण कागदपत्राने पुष्टी मिळाली आहे, ज्यामुळे हे प्रकरण आणखी गुंतागुंतीचं बनलंय. समोर आलेल्या एका खरेदी खताने या प्रकरणाला नवं वळण मिळालंय. या कागदपत्रात पूजा गायकवाडच्या नावावर खरेदी केलेल्या 1.5 गुंठ्याच्या प्लॉटची नोंद आहे. विशेष म्हणजे या खरेदी खतावर साक्षीदार म्हणून गोविंद बर्गे यांचं नाव आणि स्वाक्षरी स्पष्टपणे दिसून येते आहे. या कागदपत्रामुळे गोविंद बर्गे आणि पूजा गायकवाड यांच्यातील आर्थिक व्यवहारांना कायदेशीर आधार मिळाला आहे. यामुळे बर्गे कुटुंबियांनी केलेल्या दाव्यांना अधिक बळ मिळालं असून पूजा गायकवाडच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. हा पुरावा पोलिसांसाठी या प्रकरणातील सर्वात मोठा दुवा ठरलाय. आतापर्यंत पोलिसांकडे केवळ कुटुंबियांनी दिलेली माहितीच होती, परंतु आता या खरेदी खतामुळे तपासाला एक ठोस दिशा मिळाली आहे. या कागदपत्राच्या आधारे पोलीस आता पूजा गायकवाड आणि गोविंद बर्गे यांच्यातील संबंधांचा सखोल तपास करत आहेत. यामुळे अनेक गूढ प्रश्नांची उत्तरे मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या प्रकरणात पोलिसांनी आता तपासाची गती वाढवली असून या प्रकरणात आणखी कोणते धक्कादायक खुलासे समोर येत आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.